आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरमध्ये भक्तांचा सागर लोटलेला असतानाच विदर्भातील भाविकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही त्यांच्यासाठी विदर्भातील प्रति पंढरपूर असलेल्या श्री क्षेत्र कौंडण्यपूरमध्येही विठू माऊलीचा गजर सुरू आहे. सध्या कौंडण्यपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी उसळलेली असून विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी भक्तांनी मांदियाळी केली आहे.
पांडुरंग विठ्ठलाच्या जयघोषाने आज श्री क्षेत्र कौंडण्यपूर दुमदुमून गेलं आहे. आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी पंढरपूरमध्ये लाखो वारकरी दाखल झाले असतानाच कौंडण्यपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातही भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. विदर्भातील भाविकांकरिता कौंडण्यपूर हे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते रुक्मिणी मातेच्या दर्शनाकरिता इथे आवर्जून येतात. कौंडण्यपूर हे रुक्मिणी मातेचं आणि पाच सतीचं माहेर आहे. विशेष म्हणजे आषाढी एकादशीला पंढरपूरसाठी रुक्मिणी मातेच्या माहेरून जाणारी ही महाराष्ट्रातील एकमेव मानाची पालखी आहे. याच कारणामुळे पंढरपूरला न जाऊ शकणारे भाविक आषाढी एकादशीला कौंडण्यपूरमध्ये येऊन विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतात आणि आपली भक्ती अर्पण करतात.
आम्ही दरवर्षी इथे दरवर्षी आषाढी एकादशीला आम्हाला जरी पंढरपूरला जाता येत नसलं तरी आम्ही कौंडण्यपूरला येऊन दर्शन करतो आणि आम्हाला ते समाधान लाभते की आम्ही पंढरपूरला गेल्याचं समाधान लाग लाभते. हे विदर्भातील एक शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते, विदर्भपीठ म्हणून ओळखले जाते आणि आम्ही विदर्भातला या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्ही दरवर्षी कौंडण्यपुरी ही वारी करत असतो आणि आमची अशी विठ्ठलाने आमची पाच वर्ष वारी पूर्ण करावी असं आमचं इच्छा आहे.
अशा प्रकारे पंढरपूरसह कौंडण्यपूरमध्येही विठ्ठलाच्या नामाचा जयघोष सुरू आहे आणि भाविकांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली आहे. विठ्ठल भक्तांसाठी ही एक पर्वणीच आहे. ही होती कौंडण्यपूरमधून आलेली महत्त्वाची बातमी.